सालाबादाप्रमाणे जाणता राजा शिवछत्रपती महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं अभिवादनाचा कार्यक्रम या ठिकाणी वर्ष 15वे साजरी करीत असताना वळसंगचे विद्यमान सरपंच जगदीश अंटद, उपसरपंच समीर कटरे, काळे सर असतील, चौडेश्वरी देवस्थान ट्रस्टचे चनबसा खैराटे, ग्रामसेवक अण्णासाहेब, सर्व प्रतिष्ठित मंडळी, मी काय आता सगळ्यांची नावं घेणार नाही. सगळ्यांचं पुन्हा एकदा पटेल प्रतिष्ठानच्या वतीनं या प्रसंगी सहर्ष स्वागत करतो आणि महाराजांच्या अभिवादनाच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान माननीय शावरसिद्ध प्रशालेचे माजी प्राचार्य सिद्धारूढ काळे सरांनी स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो. शिवछत्रपती महाराजांचा जन्म, शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 साली शिवनेरी किल्ल्यावर झाला. तिथून महाराजांचं कार्य सुरू झालं. आम्हाला सगळ्यांना माहिती आहे की स्वराज्याची प्रतिष्ठापना केली, महिलांबद्दल आदर होता, सर्व धर्मांबद्दल महाराजांमध्ये आदर होता, त्यांच्याकडे एक संघटन कौशल्य होतं. आणि महाराजांविषयी सांगायचं झालं तर 6 एप्रिल 1674ला राज्याभिषेक महाराजांनी करून घेतला. तर तुम्हा आम्हाला सांगायचं झालं तर 50 वर्ष महाराज जगले आणि मला वाटतं की 1680 साली रायगडावर महाराजांनी आपला देह ठेवला. म्हणजे एवढ्या 50 वर्षामध्ये त्यांनी मोगलशाही संपवली. अनेक, आता उदाहरणार्थ सांगायचं झालं तर महाराज ज्या वेळेला केरळसारख्या ठिकाणी त्या प्रदेशात गेले असता तुम्हा आम्हाला माहिती आहे की मल्लिकार्जुन मंदिरामध्ये महाराज गेल्यानंतर त्या मंदिराकडे बघितलं असता त्यांना मंदिराचं म्हणजे अवस्था वाईट वाटली आणि त्यांनी तिथल्या त्या मल्लिकार्जुन मंदिराला, श्रीशैल मल्लिकार्जुन मंदिराचं बांधकाम महाराजांनी केलं. आणि महाराजांच्या हयातीमध्येच तिथं महाराजांचं एक म्हणजे चौथा चबुतरा तयार करण्यात आला आणि महाराजांची तिथं मूर्ती तिथल्या गावकऱ्यांनी स्वखर्चातून तिथं ते अश्वारूढ पुतळा तिथं म्हणजे महाराज हयातीत असताना तिथं उभं केलं. म्हणजे महाराष्ट्रामध्ये तरी महाराज हे दैवत होतेच, पण इतर राज्यांमध्ये सुद्धा महाराजांनी आपलं कार्य केलं. कर्नाटकाचं उदाहरण सांगायचं झालं तर कर्नाटकात स्वारी गेली असता महाराजांची तो एक जिल्हा मला वाटतं धारवाड जिल्हा, धारवाड जिल्ह्यामध्ये एक राणी होती, ती कुणाला येऊ देत नव्हती. मला वाटतं सावित्रीबाई तिचं नाव होतं. नाही, ते वेगळं झालं. तर मग हां, बेळवडीला, बरोबर आहे. मग तिथं ती कुणाला येऊ देत नव्हती. मग महाराजांचं सैन्य तिथं गेलं असता त्यांना हरवली. मग हरवल्यानंतर आणि अपमान झाला की म्हणून तिथं मोठं सैन्य पाठवून तिला हरवलं आणि महाराजांपुढं उभं केलं असता एक छोटंसं बाळ घेऊन ती महाराजांपुढं आली आणि स्वतःचं बाळ महाराजांच्या मांडीवर ठेवलं आणि सांगितलं, महाराज माझी चूक झाली, मला काय शिक्षा करायची करा, पण माझ्या बाळाची चूक नाही, त्याला न्याय द्या. त्यावेळेला त्यांनी महाराजांनी आपल्या सैन्याला सांगितलं की दूध आणि वाटी घेऊन या. चमच्यानं महाराजांनी स्वतःच्या त्या त्या राणीच्या बाळाला दूध पाजलं आणि सांगितलं की हे बाळ म्हणजे माझं भाचा आहे, तू माझी बहीण आहेस, तर मी असं त्या तुला अन्याय करू शकत नाही. तर त्यांनी सांगितलं की तिचं राज्य तिला द्या, उलट अजून एक राज्य तिच्या म्हणजे तिच्या राज्याला जोडा आणि ह्या भाच्याची आमची व्यवस्था करा. म्हणजे महाराज असे होते, सांगायचं उदाहरण म्हणजे की माणसं जोडत जायचे, नातं जोडत जायचे आणि म्हणून महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं. अशा या महाराजांबद्दल हिंदू धर्मामध्ये तर आदरच आहे, पण मुस्लिम धर्मामध्ये सुद्धा महाराजांबद्दल एक मोठी आदर आहे की महाराजांनी ज्या वेळेला अष्टप्रधान ते मंत्रिमंडळ तयार केलं त्यामध्ये जास्तीत जास्त प्रमुख हे मुस्लिम धर्माचे होते. विश्वासू माणसं म्हणजे मुस्लिम धर्मातली सुद्धा माणसं विश्वासू माणसं महाराजांकडे होती. म्हणजे अशा सगळ्यांना सोबत घेऊन जाणाऱ्या, चांगल्या लोकांना सोबत घेऊन जाणाऱ्या महाराजांना आज आपण या ठिकाणी अभिवादन करतोय. तर गावचे सरपंच जगदीश अंटर यांना असेल, समीरभाई कटरे यांना असेल की त्यांनी या ठिकाणी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करावं आणि महाराजांना अभिवादन करावं अशी मी पटेल प्रतिष्ठानच्या वतीनं विनंती करतो.
ज्यांनी एक आगळी वेगळी ही शिवजयंती सुरू केली असे माझे मित्र पटेल प्रतिष्ठानचे, त्यांनी अध्यक्ष मनोगत करते, पटेल प्रतिष्ठानचे माननीय अल्ताफभाई पटेल यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
सर्वप्रथम मी या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या विनंतीला मान देऊन आलेले सर्व माझे मित्र गावकरी यांचा आभार मानतो. आणि मी ज्या ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली माझ्या पटेल प्रतिष्ठानच्या माध्यमातून, त्या त्या वेळेला तुम्ही उपस्थितच राहिला नाही तर तासनतास वाट देखील बघितली, त्यासाठी मी तुम्हा सर्वांचे आभार मानतो. छत्रपती शिवाजी महाराज हे कोण्या एका जाती धर्माचे नव्हेत किंवा त्यांनी फक्त अमुक या लोकांसाठीच काम केलं असं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्रातीलच नव्हे तर उभ्या अखंड या भारत देशासाठी काम केलेलं आहे. आणि आमच्या वाचनातून, आमच्या निदर्शनातून त्यांच्यापेक्षा मोठा देशभक्त हा आम्ही पाहिला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं मूळ उद्देश जो आहे, बहुजनांना जोडण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं आहे. म्हणून त्यांना कुळवाडी भूषण आणि बहुजन प्रतिपालक ही उपाधी देण्यात आलेली आहे. त्यांच्या सेनेमध्ये आत्ताच माझे मित्र महादेव होटकर सरांनी सांगितलं की त्यांचे जे अष्टप्रधान होते त्यामध्ये मुस्लिम देखील होते आणि त्यांनी न्याय देण्याचं काम केलेलं आहे मुस्लिम समाजाला, की जेणेकरून हा समाज वंचित राहिला नाही पाहिजे. भविष्य त्यांनी त्या काळी पाहिलं आणि भविष्यामध्ये जो धोका येणार आहे या देशावरती, तो त्यांनी ओळखला असावा बहुधा, असं मला वाटतं. आणि या समाजाला त्यांनी सोबत घेऊन म्हणजे एक पठाणांची टीम, पठाणांची फौज म्हणजे सरदार त्यांच्या दरबारी होते आणि ते शिवाजी महाराजांसाठी मुघलांशी लढत होते. याचा अर्थ असा होतो की छत्रपती शिवाजी महाराज हे मुस्लिमांच्या विरोधात नाही तर मुघलांच्या विरोधात होते आणि मुघलांनी जे आक्रमण केलेलं होतं ते आक्रमण थोपवून लावण्यासाठी, परतवून लावण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी काम केलं आहे. जर छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिमांच्या विरोधात असले असते तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेमध्ये मुस्लिम सरदार आणि पठाण सरदार राहिले नसते, त्यांनी घेतले नसते, स्वीकारले नसते. त्यांनी एक प्रचंड असा विश्वास प्रत्येक मोहिमेवरती जाताना मुस्लिम समाजावरती, सरदारांवरती, पठाणांवरती दाखविलेला आहे, तो आपण विसरू शकत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांना आज डोक्यावर घेण्यापेक्षा डोक्यात घेण्याची गरज आहे. इथं विविध जाती धर्माचे समाजाचे लोक बसलेले आहेत, परंतु वैचारिक दृष्टीनं ते सगळे क्षत्रिय आहेत. मी जरी मुसलमान असलो, कुणी लिंगायत असला, कुणी दलित असला, कुणी माळी असेल, कोणी तेली असेल, कोणी ढोर समाजातील असेल, कोणी हरिजन समाजातील असेल, परंतु इथं बसलेला प्रत्येक व्यक्ती हा क्षत्रिय आहे. आणि क्षत्रिय का, क्षत्रिय हे नाव का पडलेलं आहे? क्षत्रिय कुणाला म्हणतात? जो अन्यायाविरोधात उभा राहतो, अन्यायाचा प्रतिकार करतो किंवा अन्यायाच्या विरोधात लढा उभा करतो त्याला क्षत्रिय असं म्हणतात. म्हणून आपण इथं आज एक शपथ घ्यायची आहे की आपण समाजामध्ये जे अन्याय अत्याचार होतात त्याचा आपण कुठेतरी प्रतिकार करायचा आहे आणि त्याच्या विरोधात लढायचं आहे. म्हणून आपण या विचाराच्या हिशोबाने प्रत्येकजण क्षत्रिय आहे. तर या ठिकाणी मला इतकंच नमूद करायचं आहे, इतकंच सांगायचं आहे की अतिशय भव्य दिव्य अशा स्वरूपात होणारी शिवजयंती आणि सर्वत्र महाराष्ट्रातच नव्हे तर आज गुजरातमध्ये देखील, सरांनी सांगितलं, केरळमध्ये देखील, कर्नाटकमध्ये देखील सर्वत्र छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली जाते. माझी इतकीच विनंती राहणार आहे, जसं मी एक मुस्लिम समाजाचा कार्यकर्ता आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा अनुयायी आहे, त्यांच्या विचारांना मानणारा आहे, तसंच मी जसं तुम्हाला आज या कार्यक्रमाला बोलवलेलं आहे, ज्या ज्या ठिकाणी हिंदू समाजाचे असतील किंवा ज्या ज्या संघटना असतील, संस्था असतील, शिवजयंती साजरी करतात, बहुतांश तुम्ही मुस्लिम समाजाला सामावून घ्या, मुस्लिम समाजाला तुम्ही जवळ करा, मुस्लिम समाजाला जो गैरसमज आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल, जेणेकरून तो गैरसमज दूर झाला पाहिजे. आणि जे म्हणजे काही समाजविघातक गोष्टी काही समाजा डोक्यामध्ये घातलेल्या आहेत त्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत. आणि सर्व जे छत्रपती शिवाजी महाराजांना जे साजेसं नाव दिलेलं आहे बहुजन प्रतिपालक, त्या नावाला अनुसरून आपण जयंती साजरी करूयात, हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा तुम्ही सगळेजण माझ्या विनंतीला मान देऊन आलात म्हणून मी तुम्हा सगळ्यांचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी.
आत्ताच अल्ताफभाई पटेलनी बी सांगितलं की जो अन्यायाच्या विरोधात लढतो त्याला क्षत्रिय म्हणलं जातं. तर 1 लाख एक मराठा लाख मराठा ह्याचाही असा अर्थ मी वाचलाय की ज्या वेळेला खानाने 1 लाख सैनिक घेऊन त्या स्वारीवर आले त्यावेळेला महाराजांकडं फक्त 15,000चं सैन्य होतं आणि महाराजांना म्हणले की लाखोनी खानाचं सैन्य, आपण 15,000 कसं त्यांच्याशी हात म्हणजे लढायचं, दोन हात कसे करायचे. त्यावेळेला महाराजांनी म्हणले की 15,000 सैन्य आहे, मला एक त्यामध्ये धरा, म्हणजे 15,000 एक म्हणजे मी एकटा असलो म्हणजे 1 लाख झाले आणि आपल्याकडं तुम्ही 15,000 म्हणजे 1,15,000 हे मराठ्यांचं सैन्य आहे आणि बघू आपण दोन हात करू. तर ती लढाई महाराजांनी जिंकली आणि तेव्हापासून एक मराठा लाख मराठा असं म्हटलं जातं. म्हणजे ह्या गोष्टी सगळ्या अनुभवातून पुढे आलेल्या आहेत. तर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय काळे सरांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी अध्यक्ष मनोगत व्यक्त करावं.
जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी कार्यक्रम संपन्न होतो आहे. अशा या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आदरणीय सरपंच श्री जगदीश अंटद, उपसरपंच आदरणीय कटरे साहेब, प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी चनबसप्पा खैराटे, सिद्धू मोरे आणि उपस्थित सर्व मित्रमंडळी, मी प्रथम शिवाजी महाराजांना मी वंदन करतोय. शिवाजी महाराज आयुष्यभर अन्यायाविरुद्ध लढले आणि त्यात ते यशस्वी पण झाले. मध्यंतरीच्या काळामध्ये समाजासमाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा काही लोकांनी प्रयत्न केले, परंतु शिवाजी महाराजांच्या वास्तविक कार्य पाहिल्यानंतर आज सबंध देशामध्ये शिवाजी महाराजांना मानत आहेत आणि शिवाजी जयंती अत्यंत उत्साहपूर्वक वातावरणामध्ये संपन्न होतो आहे. विशेष म्हणजे प्रतिष्ठानच्या वतीने, या पटेल प्रतिष्ठानच्या वतीने अल्ताफभाई पटेल मागील अनेक वर्षापासून, 15 वर्षापासून या ठिकाणी कार्यक्रम करीत आहेत. समाजातील सर्वांना जोडण्याचा एक पवित्र कार्य अल्ताफभाई पटेल करत आहेत. माझ्या अंदाजेप्रमाणे इतर कुठल्याही गावामध्ये या प्रकारच्या परिस्थिती पाहायला मिळत नाही, परंतु वळसंगमध्ये आहे, याबद्दल मला फार अभिमान आहे.
कारण त्यांनी मनापासून सांगितले की आम्ही सर्व क्षत्रिय आहोत, म्हणजे अन्यायाविरुद्ध लढणारे आहोत. म्हणून वळसंगच्या जे काही विकास कामामध्ये आम्ही सर्वजण एकत्रित आला पाहिजे बंधुभावाने. आम्ही भाषण करत असतो म्हणून की सर्व धर्म समभाव, सर्व धर्म समभाव, सर्व धर्म समभावाचं प्रतीक म्हणजेच हा कार्यक्रम आहे. म्हणून याचा सर्वांनी अंतःकरणापासून विचार करायला पाहिजे आणि शिवाजी महाराजांचे जे काही आदर्श आहे, आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण काम केलं पाहिजे आणि समाजात वागलं पाहिजे. शिवाजी महाराजांनी सांगितलेले जे काही शास्त्र आहे, तो कृषीविषयक शास्त्र असू द्या, आर्थिक असू द्या, राजकारणाबद्दल असू द्या किंवा समाज विकासाचं काम असू द्या, ते सर्व अगदी 300 वर्ष होऊन गेले तरीसुद्धा आजसुद्धा ते आदर्श आमच्यासमोर आदर्श आहे. ते आदर्श ठेवून आपण सर्वजण मिळून राहूया आणि एकमेकांमध्ये प्रेमाने आणि एकमेकांमध्ये आत्मीयतेने आम्ही एक विकास वळसंगचा विकास कार्य करूया. कारण इथं सर्वसाधारणपणे सर्व समाज कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत. खरोखरच एक पवित्र कार्य अल्ताबाई पटेलकडून या ठिकाणी संपन्न होत आहे. मी अल्ताबाई पटेलांना मी अभिनंदन करतो आणि याच प्रकारचे कार्य या वळसंग गावामध्ये घडत राहो. आम्ही सर्व एक आहोत अशी एक संकल्पना, अशी एक भावना सर्वत्र पसरू द्या. मी परत महाराजांना मी वंदन करतोय आणि मला या ठिकाणी या कौटुंबिक कार्यक्रमाचा मला अध्यक्ष केल्याबद्दल मी प्रतिष्ठानचं मी आभार मानून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. शिवाजी महाराजांच्या या जयंतीच्या निमित्तानं अभिवादनाच्या कार्यक्रमाला सर्व ग्रामस्थ उपस्थित राहिलात. सरपंच, उपसरपंच, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य, आजी माजी सर्व पदाधिकारी.
हे बादशाह पटेल यांनी थोडं बोलणार आहेत, त्यांना थोडं एक बोलायला द्या.
तर एक सूचना अशी आहे की बादशाबाई पटेल इथं उपस्थित आहेत, तेही या कार्यक्रमानिमित्त बोलू इच्छितात, तर त्यांनाही मी विनंती करतो की त्यांनी आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं. तेच तेच होय ना.
बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून आज मी या ठिकाणी जे आहे माझ्या दोन शब्दांची जे सुरुवात करू इच्छितो. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जो आहे खूपच सुंदर इतिहास आहे. आजकालच्या या व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीच्या काळामधील लोकांना जे आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास काय आहे हे माहीतच नाही आहे. आताच साहेबांनी सांगितलं, अध्यक्ष साहेबांनी, की विविध जातींमध्ये जे आहे तेढ निर्माण करून जे आहे जातीय दंगली भडकवून लोकांमध्ये जे भांडणं लावून जे आहे महाराजांचा नावाचा चुकीचा वापर करून जे आहे काही लोक जे आहे स्वतःचं घर चालवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज जे आहे ते सर्व धर्मियांचे आहेत. मी एक माझ्या बालपणाचा किस्सा सांगतो, जास्त वेळ घेणार नाही तुमचा. जेव्हा आम्ही शाळेला होतो, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लिंबी चिंचोळीमध्ये, तेव्हा इतिहासाचे धडे होते आम्हाला चौथीला. चौथीला जे आहे आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास होता, आज देखील आहे. तर जेव्हा अफजल खानाचा वध हा इतिहासाचा धडा यायचा तेव्हा सगळ्या वर्गातील विद्यार्थ्यांचे लक्ष जे आहे आमच्यासारख्या मुस्लिम विद्यार्थ्यांकडे जायचे. तर त्यावेळेस आम्हाला कळत नव्हतं की बाबा हे कशाला आम्हाला असं बघतेत, आम्हाला असं कशाला हे करत, म्हणजे मित्र वगैरे चिडवायचे आम्हाला. तर मग जसं जसं आम्ही पुढे घेत गेलो, जात गेलो, आम्हाला जसं जसं महाराजांचा इतिहास कळायला लागलं तेव्हा आम्हाला कळालं की लोक आम्हाला तसं कशाला बघतात. तर मी आज या ठिकाणी हेच सांगू इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराज जे आहेत आमचे पण राजे आहेत. अफजल खान आमचा माणूस नाही आहे किंवा औरंगजेब आमचे माणूस नाही आहेत. आमचे जे राजे आहेत ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आमचा जो इतिहास आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे. हा, छत्रपती शिवाजी महाराज जे आहेत ते कोणत्या एका समाजासाठी त्यांनी काम केलेलं नाही आहे. भारतामध्ये जेवढे काही समाज आहेत, जेवढे काही लोक आहेत, प्रत्येकासाठी त्यांनी काम केलेलं आहे. जे का रांजले गांजले, जे रंजलेले गंजलेले लोक आहेत, ज्यांना त्रास झालेला आहे, त्या प्रत्येका माणसासाठी त्यांनी काम केलेलं आहे. प्रत्येकासाठी जे आहे त्यांनी आपलं वेळ दिलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना लोक मुस्लिम विरोधी म्हणतात, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी मुस्लिम विरोधात कधीही काम केलेलं नाहीये. त्यांनी प्रत्येका समाजासाठी काम केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे नौदल प्रमुख हजरत दर्या सारंग रहमतुल्लाह अलैह मुस्लिम होते. त्यांनी जे शिवाजी महाराजांसाठी 3 वेळा इंग्रजांना हरवले समुद्रामध्ये, 3 वेळा समुद्रामध्ये गारद केले इंग्रजांना. हा, छत्रपती शिवाजी महाराजांना आग्रेतून सुटका करून देण्यासाठी ज्यांनी मदत केली ते सय्यद मदारी मेहतर हे सुद्धा मुसलमान होते. आग्रेतून सुटका करणं म्हणजे काय छोटी गोष्ट आहे का? नाही. हा, त्याच्यासोबत इब्राहिम खान गार्दी मराठा सेनामध्ये जे ते तोफखाना प्रमुख होते. असे खूप सारे विविध लोक होते जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीमध्ये काम केलेले आहेत त्यांनी. केळशीचे एक बाबा आहेत, मुस्लिम बाबा आहेत, त्यांचं नाव मला आता आठवत नाहीये. ते सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचे एक गुरु, मुस्लिम गुरु होते. त्यांनी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांना मार्गदर्शन करण्याचं काम केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या प्रत्येका सेनेतील माणसाला एक काय म्हणते ते एक नोटीस दिलं होतं, एक त्यांना एक रिक्वेस्ट केली होती, एक सांगितलं होतं की तुम्ही कोणत्या पण मोहिमेवर जावा, कुठल्याही मशिदीला तुम्ही त्रास देणार नाही, कुठल्याही दर्ग्याला तुम्ही त्रास देणार नाही. तुम्हाला जर कुराण शरीफचा तुकडा वगैरे भेटेल कुठं तर तुम्ही जे तुकडा सन्मानाने जे आहे आपल्या मुस्लिम बांधवांपर्यंत पोहोचवण्याचं तुम्ही काम कराल, असं त्यांनी सांगितलं होतं. हा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या कट्टर शत्रू म्हणजे अफजल खानाबद्दल आपण बोलतो, त्यांचा कट्टर शत्रू औरंगजेबाबद्दल आपण बोलतो, परंतु त्यांचा कट्टर मित्र जे आपल्या हैदराबादचे जे निजाम होते त्यांचं नाव जे आहे कुतुबशाह होता. जे कुतुबशाहीचे जे राजे होते त्यांच्याबद्दल आपण का बोलत नाही? ज्यांनी जे छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा अफजल खानाला त्यांनी मारलं, अफजल खानाला मारल्यानंतर ते साऊथकडे गेले होते स्वारी घेऊन, त्यांच्या भावाला भेटण्यासाठी तेव्हा जात होते, तेव्हा जे आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं जंगी स्वागत हैदराबादमध्ये म्हणजेच आपल्या गोवळकोंड्यामध्ये जे आहे कुतुबशहाने केलं होतं.
असं म्हणले जाते की कुतुबशहाने जे त्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वागताकरिता पूर्ण हैदराबादला, पूर्ण गोवळकोंड्याला जे सोन्या हिरे जवाहरातनी जे सजवलं होतं म्हण, फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वागत करण्यासाठी. हा कुतुबशहाने जे छत्रपती शिवाजी महाराजांची कित्येक मुघलांविरोधाच्या मोहिमेमध्ये जे मदत केलेली आहे, ह्याच्याबद्दल आपण का बोलत नाही? फक्त आपण जिथं मुस्लिम विरोधी दिसत आहे त्या ठिकाणचाच आपण इतिहास या ठिकाणी बघत आहोत. जिथं मुस्लिमांसाठी त्यांनी काम केलेलं आहे, जिथं मुसलमानांनी शिवाजी महाराजांसोबत काम केलेलं आहे, ते इतिहास आपण का लपवतो? हे फक्त जे आहे आजकालचे जे राजकारणी आहेत त्यांचं जे एक कट आहे, जाती जाती जातींमध्ये तेढ निर्माण करून एकमेकांमध्ये भांडण करून जे खरे मुद्दे आहेत आपल्या देशाचे त्या मुद्द्यांपासून भटकवण्याचं या ठिकाणी काम चालत आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी जे आहे, परत शेवटी मी हेच सांगू इच्छितो, छत्रपती शिवाजी महाराजांचा जर इतिहास, खरा इतिहास जाणून घ्यायचा असेल आजच्या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीच्या काळामध्ये, तर छत्रपती शिवाजी महाराजांना जाणण्यासाठी एक 500 ते 100-200 एपिसोडचा मालिका पुरेशी नाहीये. छत्रपती शिवाजी महाराजांना जाणून घेण्यासाठी तास 2 तासाचा चित्रपट काम तुम्हाला चित्रपटातून जे महाराज कळणार नाहीत. जर खरे महाराज तुम्हाला कळून घ्यायचे असतील तर त्यांच्यावर लिहिलेली जी पुस्तकं आहेत, शिवाजी सावंत साहेब असले मोठमोठे जे लेखक आहेत ज्यांनी शिवाजी महाराजांवर सुंदर सुंदर लेख लिहिलेले आहेत, सुंदर सुंदर पुस्तके लिहिलेली आहेत, त्यांची पुस्तकं वाचा, तिथं तुम्हाला महाराज कळतील. आणि आम्हाला महाराज कळालेत म्हणून आम्ही या ठिकाणी थांबलेलो आहोत. म्हणून गेल्या 15 वर्षापासून जे आमचे पत्रकार साहेब अल्ताफ साहेब जे आहेत या ठिकाणी एक मुसलमान असून एक छोट्याशा शिवाजी महाराजांच्या फोटोपासून जे त्यांनी पटेल प्रतिष्ठानमध्ये ज्या शिवजयंतीची सुरुवात केली होती आणि आज ज्या या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची एवढी सुंदर मूर्ती त्यांनी आपल्या घरामध्ये लावलेली आहे. वर जे देवाचं नाव लिहिलेलं आहे तुम्ही बघू शकता आणि खाली जे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती त्यांनी ठेवलेली आहे. हे आम्हाला महाराज कळालेले आहेत म्हणून आम्ही आज महाराजांना मानतो. महाराजांचं जे किरदार होता, अखलाक जे म्हणतात ना, महाराजांचं जे अखलाक होते, त्यांचे जे किरदार होते, त्यामुळे लोक त्यांच्या पाठीमागं यायचे. महाराजांची जी विचारसरणी होती, महाराजांचे जे विचार होते ते सर्वांना घेऊन चालायचे विचार होते, म्हणून लोक त्यांच्यासाठी मरायला आणि मारायला तयार होते. तर ते अखलाक महत्वाचे आहेत. आज आपण तीच गोष्टी विसरत आहोत. सर्वात मोठी गोष्ट जी अखलाकची गोष्ट आहे, सरकार द्वारा मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लमच्या मागे सुद्धा लोक त्याच्यामुळेच लागली, कारण त्यांचे अखलाक चांगले होते. त्यांनी केवढं चांगलं नमाज पडते हे बघून त्यांच्या मागं कोणी आलं नाही, केवढं चांगलं कुराण पडते म्हणून त्यांच्या मागं लोक आले नाहीत. लोक त्यांच्या मागं कशाला आली? त्यांचे अखलाक चांगले होते, त्यांचं किरदार चांगलं होतं आणि तसाच किरदार जे आमच्या महाराजांचा सुद्धा होता. म्हणून आज सर्व धर्मातली लोक, आज तुम्हाला पूर्ण भारतामध्ये असं एक सुद्धा माणूस भेटणार नाही जो महाराजांवर बद्दल ज्याच्या मनामध्ये काही तेढ असेल, महाराजांबद्दल त्याच्या मनामध्ये जे काही वाईट भावना असतील. प्रत्येकाच्या मनामध्ये हेच आहे की महाराजांनी जे काम केलेलं आहे आपल्या मराठी माणसांसाठी काम केलेलं आहे. कारण 500 वर्षापूर्वी महाराजांच्या अगोदर एक सुद्धा मराठी राजा अस्तित्वात नव्हता.
पहिले मराठी राजा ज्यांनी जे पूर्ण भारतामध्ये भगवा फडकवला ते म्हणजे आमचे राजे. मराठी मुलकाला जे गुलाम मुलूक समजले जायचे, मराठी माणसाला गुलाम समजलं जायचं त्या काळामध्ये, परंतु आमच्या महाराजांनी मराठी मुलकाला जे गुलामीच्या अंधारातून बाहेर काढले, म्हणून आज आम्ही महाराजांना मानतो, म्हणून आम्ही जे आज या ठिकाणी थांबलेलो आहोत. तर मी आलेल्या मान्यवरांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. माझं जे कंठ दाटून आलेलं आहे, महाराजांबद्दल बोलायला मी तेवढं मोठा माणूस नाहीये, परंतु तुम्ही मला या ठिकाणी जे एक संधी दिलात यासाठी मी तुमचा आभार मानतो. खूप खूप धन्यवाद. असं जे आहे हे कार्यक्रम जे आहे ता कयामत चालू राहावं आणि छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जे काही गलत भावना जे मुस्लिम समाजामध्ये आहे ते दूर व्हावी हीच मी विनंती करतो. खूप खूप धन्यवाद.
मध्ये यूट्यूबच्या नावानं अहोरात्र कष्ट घेताय, यात्रेच्या बातम्या लावताय, अशा विविध कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्ही तुमचं योगदान देताय, त्याबद्दल तुमचे मनस्वी आभार. वळसंग पोलीस स्टेशनचे API माननीय अनिल सनगल्ले साहेब आत्ताच आलेले आहेत, त्यांना विनंती करतो की त्यांनी महाराजांना पुष्पहार घालून आजच्या जयंतीच्या निमित्तानं अभिवादन करावं. जय भवानी, जय भवानी. माननीय सनगल्ले साहेबांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
पटेल प्रतिष्ठान वळसंग याच्या वतीने गेल्या 15 वर्षापासून अविरतपणे छत्रपती शिवाजी राजांची जयंती आपल्या घरी साजरी केली जाते. सर्वप्रथम मी पटेल प्रतिष्ठानचे प्रमुख अल्ताफ पटेल साहेबांना मी त्याच्याबद्दल खूप खूप शुभेच्छा देतो. मी गेल्या 3 वर्षापासून ही जयंती साजरी करतो इथं येऊन. हा तिसरा वर्ष आहे. मला खूप आनंद होतो आहे की मी ह्या जयंतीचा एक भाग आहे म्हणून. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आताच बंधूंनी सांगितला, मला यांच्याबद्दल मला माहिती नव्हतं, परंतु यांनी खूप सुंदर प्रकारामध्ये सगळं सांगून दिलं. शिवाजी महाराजांचे जे काही चरित्राचे पैलू होते, आम्ही शिवाजी महाराजाला एक उत्तम प्रशासक म्हणून पाहिलेला आहे, शिवाजी महाराजाला एक न्याय कठोर राजा म्हणून पाहिलेला आहे, शिवाजी महाराजाला प्रतिकूल परिस्थितीमध्ये कसं सर्व्हाइव्ह करायचं याचं उदाहरण देणारा ज्वलंत एक दीपस्तंभ म्हणून त्यांना पाहिलेला आहे. या सर्वांच्या पलीकडे जाऊन काही जे काही हिडन त्यांचे काही गुणधर्म होते ते यांनी सर्वांनी सांगून दिलेलं आहे. खूप चांगल्या प्रकारे त्यांनी शिवाजी महाराज आपल्यापर्यंत पोहोचवलेले आहेत. परंतु जयंती हा एक दिवस असा आहे की या जयंतीच्या माध्यमातून आपण शिवाजी महाराजांच्या विचाराचा जागर करणं गरजेचं आहे. आपण शिवाजी महाराजांनी आपल्याला दाखवून दिलेली जी शिकवण आहे, शिवाजी महाराजांनी ही आमचं तुमचं न म्हणता न्यायाला जे काही प्रिय आहे ते गोष्ट कशी केली जाते ते शिवाजी महाराजांकडून घेणं गरजेचं आहे. आज आम्ही माझा माणूस म्हणून त्याला थोडी ढील द्यायची आणि माझा विरोधक म्हणून त्याला मी काही कारवाई करायची असं शिवाजी महाराज काळात नव्हतं.
चूक केली त्याला कठोर शासन होतं, चुकीला माफी यांच्याकडे नव्हती. म्हणून त्यांना आजही आम्ही कितीतरी वर्षाच्या नंतर आज आम्ही त्यांची जयंती साजरी करतो. आजही आम्ही त्यांना एक दैवत मानतो आणि जोपर्यंत पृथ्वीतलावर सूर्य चंद्र असतील तोपर्यंत मनुष्य जन्म असतील तोपर्यंत शिवाजी महाराज असेच लोकांच्या स्मरणात राहतील. यामध्ये कुठलाही म्हणजे वाद मला म्हणजे वाटत नाही. शिवाजी महाराज हे आज तुमच्या आमच्यासाठी एक जीवन जगण्याचं एक प्रेरणास्त्रोत आहे असं मला या ठिकाणी सांगावं वाटतं. अशी जयंती अशी आता घरी होणारी जयंती ही पहिलीच आहे. मी आतापर्यंत सार्वजनिक जयंतीमध्ये गेलो पण वैयक्तिक घरी साजरी केलेली जयंती पहिलीच आहे. अशी जयंती कितीतरी वर्ष अशा अखंड होत राहो. तुम्ही तुमची पुढची पिढीसुद्धा हे करणार मला जी खात्री आहे. तुम्हाला सर्वांना मी शुभेच्छा देतो. मला इथं बोलवून तुमच्याशी हितगुज साधण्याची संधी दिली त्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय जय.
वतीनं सनगल्ले साहेब वेळ दिल्याबद्दल त्यांचं या ठिकाणी स्वागत केलं जाईल. अल्ताफ पटेल यांना विनंती की त्यांनी या ठिकाणी साहेबांचं स्वागत करावं.
उस्ताद इधर आओ.
ಬರ್ರಿ
सिव्हिल ड्रेसवर बघायलाच नाही म्हणतात मला कधी. सिव्हिल ड्रेसवर तुम्हाला
हो, नारळ दे की.
बीच में.